नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपली जे आपली गावात येणारी जी मोटर आहे ते मोटर जाय जळाले मित्रांनो. तर आपल्या चार दिवसापासून खूप हाल होते. असं बैलगाडा म्हणजे ड्रम भरून आपल्याला घेऊन जात आहे पाणी. आणि परत हे डेंडर येते चुलीमध्ये ला लावण्यासाठी. आपल्या चुलीवरती आपण भाकर वगैरे बनवतो, काही जेवण बनवतो, म्हणून आपल्याला ही पाण्याची खूप हाल झाली आपली. रोज शेतातून घेऊन ये जावं लागतं आपल्याला पाणी, जेणेकरून आपल्याला घरी आंघोळीसाठी, परत आपल्या स्वयंपाकासाठी म्हणा, कपडे धुण्यासाठी, सगळे काम घरातले कामासाठी वापरलं जा जाणारा पाणी, म्हणून पाणी तर नेहमी लागतं आपल्याला. अशा पद्धतीने आपण घेऊन जातो मित्रांनो. बैलगाड्यामध्ये ड्रम भरून छोटे छोटे ड्रम भरलेले, काही लहान काही आपले बैलगाडी पाहू शकतो मी जागा ते अशी बैलगाडी घेऊन आपण हळूहळू जातो. तर असं आपले चिंचेचं झाड आहे, पाहू शकता, खूप चिंच आले नंतर पाहू शकता, आंबट चिंच आहे. तर आपल्या शेतातून जाण्या येण्याचा रस्ता हा काही नाही. तर अशा पद्धतीने आपल्या नाल्यातून जसा रस्ता येण्या जाण्याचा, त्याला पाणी आहे, पाणी आहे, आता पाणी कमी होत चाललं मित्रांनो नाल्याला. तर कमी कमी जानेवारीपर्यंत पाणी राहतो, तिथून कमी कमी होत होत आणि कमी होत जातो मित्रांनो. आणि परत आपल्या विहिरींना जे पाणी आहे ते पाणी रोज थोडं थोडं कमी कमी होत जातं मित्रांनो. आणि आपले असे हाल झाले होते पाणी पिण्यासाठी आपण रोज रोज घेऊन जातो बैलगाड्यामध्ये घेऊन. जवळजवळ चार दिवस झाले मित्रांनो, असंच आपण पाणी घेऊन जातो आहे शेतातून आपल्याला वापरण्यासाठी, पिण्यासाठी, सगळं काही पिण्यासाठी आणि आपले बैलजोडीला पिण्यासाठी पण वापरतो आपण पाणी आणि आपल्या स्वतःला पिण्यासाठी पण वापरतो. पाहू शकता आता नाल्यामध्ये पाणी भरतो आता. आता बैलगाडी हळूहळू निघाली घरच्या दिशेने. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाऊन. धन्यवाद.